नमस्कार, मी प्रतीक्षा.
रिपाईंच्या नवीन जिल्हाध्यक्षाची निवड ही पक्षाच्या घटनेला डावलून व बेकायदेशीर सुनिल साळवे. संपर्क प्रमुखांची हकालपट्टी करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची रिपाईंच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मागणी. नवीन जिल्हाध्यक्ष निवडीचे कोणतेही अधिकृत पत्र नसल्याचा पक्षाचे केंद्रीय निवडणूक निर्णय अधिकारी बर्वे यांचा खुलासा. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या केंद्रीय निवडणूक निर्णय अधिकारी ॲडव्होकेट BK Barve यांच्याकडे सादर करण्यात आलेल्या कार्यकारिणीची मुदत संपलेली नाही. नवीन जिल्हाध्यक्षपदाची झालेली निवड ही पक्षाच्या घटनेला व नियमाला डावलून करण्यात आली असून कार्यरत जिल्हाध्यक्षांनी राजीनामा दिलेला नसताना, त्यांची मुदत संपलेली नसताना अचानक गुपचूपपणे नवीन जिल्हाध्यक्षांची झालेली निवड ही बेकायदेशीर असल्याचं स्पष्टीकरण रिपाईंचे जिल्हाध्यक्ष सुनील साळवे यांनी पत्रकार परिषदेत दिलंय. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या जिल्हाध्यक्ष पदावरून वाद निर्माण झालेला असताना शहरातील शासकीय विश्रामगृह येथे बुधवारी 24 जानेवारीला जिल्हाध्यक्ष साळवे यांनी पत्रकार परिषद घेऊन खुलासा केला. तर पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचा आदेश व कार्यकर्त्यांच्या भावनेचा अनादर करून हुकुमशाही पद्धतीने पक्षाच्या धोरणाला पायदळी तुडवून नवीन जिल्हाध्यक्ष निवड करणारे संपर्क प्रमुख श्रीकांत भालेराव यांची हकालपट्टी करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी उपस्थित रिपाईंच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केली आहे. प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.
Press. Republican Party of India Ahmednagar जिल्हा या पक्षाची आज महत्त्वपूर्ण पत्रकार परिषद संपन्न होत आहे. या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाची जी जिल्हा कार्यकारिणी आहे, ही जिल्हा कार्यकारिणी 25/8/2022 रोजी निवडणूक निर्णय अधिकारी श्रीकांत भालेराव यांनी पक्षाचे निवडणूक निर्णय अधिकारी ॲडव्होकेट BK Barve यांच्याकडे सादर केलेली आहे आणि त्या कार्यकारिणीची मुदत अजून संपलेली नाही. जिल्ह्यामध्ये शिर्डी मतदारसंघातून आठवले साहेबांनी उमेदवारी करावी ही आंबेडकरी जनतेची आणि तमाम कार्यकर्त्यांची, आठवले साहेबांची इच्छा आहे.